मंडळी, आज घरातून असा मस्त वास येतोय की शेजारी पण विचारतायत आज काय स्पेशल रेसिपी. हो, कारण आज तुमच्यासाठी खास स्पेशल हॉटेलसारखं चिकन, तेही घरच्या घरी आणि सोबत वडे घेऊन आली आहे. असं काहीतरी बनवणार आहोत की तुमचं पोट भरलं तरी मन भरणार नाही. त्यामुळे व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगणार आहे ज्यामुळे चिकनची चव इतकी जबरदस्त येईल आणि वडेसुद्धा टम्म फुगतील की घरचे पुन्हा पुन्हा मागतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी चिकन मॅरिनेट करून घेऊ. त्यासाठी चिकन स्वच्छ धुवून घेऊन त्यात हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर, मीठ, आलं लसूण पेस्ट, दही टाकून चिकनला व्यवस्थित लावून अर्धा ते पाऊण तास बाजूला ठेवून देऊ. मंडळी, रेसिपीचं सगळं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. चिकन मॅरिनेट होत आहे तोपर्यंत वड्याचं पीठ भिजवून घेऊ. इथे मी वड्याची रेडीमेड भाजणीचं पीठ घेतलं, त्यात चवीनुसार मीठ आणि गव्हाचं पीठ टाकून मिक्स करून घेतलं आणि त्यात कोमटपेक्षा थोडं गरम पाणी टाकून पीठ मळून घेतलं. जास्त घट्ट पीठ नाही मळायचं, भाकरीसाठी जसं पीठ मळतो तसं मळायचं आणि पाऊण तास बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत चिकनची ग्रेव्ही बनवून घेऊया. मी सांगितलेल्या टिप्स वापरून जर तुम्ही चिकन ग्रेव्ही बनवाल तर हॉटेलसारखं चिकन घरी बनवाल, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटी सगळ्या टिप्स मी शेअर करणार आहे. ग्रेव्हीसाठी तेलावर जिरं, उभा चिरलेला कांदा टाकून गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचा. नंतर त्यावर टोमॅटो, हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीरचं देठ आणि चवीनुसार मीठ टाकून परतवून घ्यायचं आणि थोडं गरम पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून साधारण 10 ते 15 मिनिटं शिजू द्यायचं. 15 मिनिटांनंतर सगळं शिजलेलं आहे. गॅस बंद करून आपण हे मिश्रण थंड करून घेऊया. मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत वडे तळून घेऊयात. वरून क्रिस्पी आणि टम्म फुगलेले आणि आतून मऊ वडे कसे बनवायचे आणि तेलकट सुद्धा वडे होणार नाही, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एका साईडला कढईत तेल गरम होत आहे तोपर्यंत वडे थापून घेऊया. त्यासाठी पिठाचे मीडियम गोळे बनवून घेतले. दुधाची बॅग स्वच्छ धुवून पुसून त्यावर थोडं तेल लावून घेऊया आणि वडे थापून घेऊया. मध्ये मध्ये हलका पाण्याचा हात लावून व्यवस्थित वडा थापून घ्यायचा. जास्त जाड आणि जास्त बारीक वडा थापायचा नाही, मीडियम जाडीचा वडा थापायचा. आता तेल गरम झालं का ते थोडंसं पीठ टाकून बघूया. टाकलेलं पीठ पटकन वर आलं म्हणजे व्यवस्थित तेल तापलेलं आहे. आता वडा सोडूया. वडा सोडल्यावर त्यावर वरच्या बाजूने तेल उडवायचं आणि दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं. अशा प्रकारे वडे मी बनवून घेते.
थंड झालेलं ग्रेव्हीचं मिश्रण मिक्सर जारमध्ये काढून ते बारीक वाटून घेऊयात. ग्रेव्हीच्या फोडणीसाठी थोडं तूप आणि तेलावर जिरं, दालचिनी, हिरवी मिरची, तमालपत्र आणि त्यावर बारीक वाटलेलं ग्रेव्हीचं मिश्रण टाकून ते परतवून घ्यायचं. मंडळी, सगळं प्रमाण आणि Ingredients मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. ग्रेव्ही परतवल्यावर त्यात रेड चिली पावडर, लाल मसाला, हळद, धणा पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि साधारण 10 ते 15 मिनिटं ग्रेव्हीला शिजू देऊया. ग्रेव्हीला तेल सुटलं म्हणजे ग्रेव्ही नीट शिजलेली आहे. आता त्यात मॅरिनेट केलेलं चिकन टाकून व्यवस्थित मिक्स करून थोडं गरम पाणी टाकायचं. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायला आणि झाकण ठेवून एक उकळी येऊ द्या. चिकनला उकळी आल्यावर त्यात गरम मसाला, कसुरी मेथी, कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करा आणि चिकन पूर्णपणे नीट शिजू द्या. शिजल्यावर मस्त वड्यांसोबत चिकन सर्व करा. पण त्याआधी शेवटी मी काही टिप्स शेअर केल्या आहेत, त्या बघायला विसरू नका. मंडळी, आपले चिकन आणि वडे तयार आहेत. घरभर सुगंध दरवळलेला आहे. सो तुम्हीसुद्धा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. यामध्ये जी मी ग्रेव्ही दाखवली आहे ती थोडी मीडियम स्पायसी आहे. तुम्ही जर जास्त झणझणीत आणि मसालेदार खाणारे असाल तर तुम्ही तुमच्या चवीनुसार मसाले टाकू शकता. तर मंडळी, हॉटेल स्टाईल चिकन घरी बनवण्यासाठी आपली पहिली टिप अशी आहे की तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर त्यात आपण स्लाईस केलेला कांदा टाकायचा आणि तो कांदा सतत परतवत राहायचा मंडळी, आणि तो तोपर्यंत परतवायचा जोपर्यंत गोल्डन ब्राऊन होत नाही. गोल्डन ब्राऊन झाल्याने आपल्या ग्रेव्हीला छान अशी चव येते. टीप नंबर दुसरी, जेव्हा आपण कांदा परतवतो तेव्हा त्यामध्ये कोथिंबीरची देठं टाकायची, त्यामुळे ती चांगली खरपूस भाजलीही जातात कांद्यासोबत आणि त्याचा छान असा सुवाससुद्धा येतो, त्याच्यामुळे आपल्या ग्रेव्हीला एक छान चव येते. टीप नंबर तिसरी, जेव्हा आपलं चिकन 80 ते 90% शिजत आलेलं असतं तेव्हा त्यावरती थोडासा गरम मसाला, त्यासोबत थोडीशी कसुरी मेथी, थोडीशी कापलेली कोथिंबीर टाकून मस्त मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं साधारण शिजू द्यायचं. आता या सगळ्यामुळे काय होणार, जे तुम्ही मसाले टाकलेले असतात त्या मसाल्याचा स्वाद पूर्णपणे त्या ग्रेव्हीमध्ये मुरतो आणि आपल्या ग्रेव्हीला हॉटेलसारखा फ्लेवर येतो. टीप नंबर चौथी, वडे तळण्याआधी वड्याचं पीठ हे साधारण अर्धा ते पाऊण तास आधी मळून ठेवायचं. याच्याने काय होणार की तुमचे वडे मऊ लुसलुशीत आणि कुरकुरीत होणार. मंडळी बघा कसं असतं ना, प्रत्येक गोष्टीला ज्याचा त्याचा टाईम हा दिला पाहिजे. साधारण तुम्ही पाऊण तास जरी ठेवलात ना भिजत तरी तुमचे वडे छान होणार. तुम्ही असं नका करू की इथे पीठ मळतायत इथे लगेच तळतायत, त्यामुळे तुमचे वडे बिघडू शकतात. मी स्टेप बाय स्टेप सगळी प्रोसेस आपल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, सो व्हिडिओ व्यवस्थित पूर्णपणे बघा. टीप नंबर 5वी आणि शेवटची ह्या रेसिपीसाठी अशी आहे, वडे तळण्याच्या आधी मंडळी तेल व्यवस्थित गरम करून घ्या. जास्त जर तेल तापलेलं असेल तर वडा पटकन करपणार आणि आतून मात्र तो कच्चा असणार, आणि जर कमी तापलेलं तेल असेल तर वडा आपलं तेल शोषून घेणार, त्यामुळे तो दिसतानाही तेलकट दिसणार, खातानाही तेलकट लागणार. त्यामुळे मध्यम आचेवरती वडे तळून घ्यायचे, जेणेकरून ते टम्म फुगतील, सगळ्या बाजूने व्यवस्थित शेकणार, आतूनही मऊ लुसलुशीत असणार पण तेवढेच वरून क्रिस्पीसुद्धा असणार. मंडळी ह्या रेसिपीसाठी जे मी वडे बनवले होते ते साधारण मी 1 ते 1.5 तास आधीच बनवून ठेवले होते, तरीसुद्धा ते 1-1.5 तासानंतर सुद्धा ते असेच फुगलेले होते आणि आतून तेवढेच मऊ लुसलुशीत आणि क्रिस्पीसुद्धा तेवढेच होते. सो जी मी प्रोसेस दाखवली आहे स्टेप बाय स्टेप ती फॉलो करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा आणि तशी रेसिपी बनवण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.